गाईज बघू शकता इथे हे केलेले आहे, तोफ तयार केलेली आहे.
त्यांना ईश्वर प्राप्ती झाली आणि ही एवढी मोठी हवेली किल्ला उभा राहिला. प्रत्येक पायरी पायरीला, प्रत्येक टप्प्या टप्प्याला एक किल्ल्याचं स्वरूप दिलेलं आहे. इथं आल्याच्या नंतर प्रत्येक मावळ्याला असं वाटलं वाटतंय की इथं माझ्या शिवबाचं वास्तव आहे. रायगडासारखा एक मोठा गड उभा केला.
तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्र मित्रांनो, आज आपल्या भाऊच्या घराची वास्तू शांती आहे, त्यानिमित्ताने आज हा ब्लॉग बनवतोय आम्ही. आणि नेमकंच आता डेअरीवरून सगळं आवरून हे करून संपूर्ण निघालेलो आहोत. आज वास्तू शांती आहे घराची भाऊच्या, तर त्याच्या निमित्तानं तुम्हाला संपूर्ण आता ब्लॉग आम्ही दाखवणार आहोत. मोठा कार्यक्रम आहे, जेवणाचा कार्यक्रम आहे ते वगैरे पूर्ण दाखवतोय ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत बघा. तर घर बांधण्यासाठी बरेच दिवस झालं सुरुवात केली ती, तर आता फायनली संपूर्ण बांधून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता पूर्ण तिकडे मंडप वगैरे टाकलाय, ते घर आहे. त्या ट्रॉलीमध्ये आता पाण्याची जार आहे ते आणले संपूर्ण बघू शकता. तर आता इकडे बघू शकता अशा प्रकारे मंडप टाकलेला आहे आणि साफसफाईचं काम चालू आहे मित्रांनो. पूर्ण इथं जेवणासाठी बसवायचं आहे हे या जागेमध्ये सगळं बघू शकता. आणि इकडे साईडला घर. तर गाईज आता इकडे भाजीचं हे ते सगळं नियोजन चालू आहे बघू शकता. आणि सजावटीचा पण कार्यक्रम चालू आहे पूर्ण. भया ह्यारा हे बनवायले तर गावठी आणतो माल एकदम. इकडे वांगे कापणं चालू आहेत मित्रांनो. सगळी तयारी आता इकडे जोमामध्ये चालू आहे एकदम. खाना खाने गेली. हा हा असे इकडे आचार्य आलेले आहेत आता. याच्या मागे सगळं स्वयंपाकाचं नियोजन आहे पूर्ण. आता जे जे बघता तुम्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण आता हे करणार आहेत तयार. तुम्ही शेवटी दाखवतो तुम्हाला सगळं झाल्याच्या नंतर. हे पूर्ण आता इकडं ठेवलेलं आहे मित्रांनो. वांगे चिरलेले याच्यात टाकलेत. पूर्ण स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे इकडं. हे चपात्या तयार करणं चालू आहे बघू शकता. इकडं मोतीचूर लाडू बनवलेले आहेत, चिवडा, मोतीचूर लाडू याच्या खाली. जर हो यालो लगेच. बघू शकता आता डेकोरेशनचं सगळं काम आपल्या रितेश भाईकडे दिलेलं आहे. हा कॉन्ट्रॅक्टर एकदम जबरदस्त. आता डेकोरेशन तुम्हाला संपूर्ण शेवटी दाखवतो कशा प्रकारे काय केले काय नाही. हा कळू दे की जरा माणसाला बे.
माणसाला काय कळू द्यायचं, माणसं कळायली सगळे.
हा
इथं पैसेच नाहीत काय नाही म्हणून कसे करायले वारे वा.
हा
चार
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
सगळी घ्या खाली.
इधर परस है.
बोलायला.
बघू शकता गाईज, किस प्रकार से हे घर है. ये बैठक रूम है, झुंबर लगाया है, इस प्रकार से दिख रहा है. ये किचन रोटा है, देख सकते हैं. हे हमारे हे कॉन्ट्रैक्ट
हे कॉन्ट्रॅक्टर आहे, तर तुला डेकोरेशन घेतलेलं आहे ना घराचं पुऱ्या.
तुम्हाला तोप दाखवतो गाईज वरी जाऊन. ही एक बंदे आहे गाईज, बघू शकता वरी एक. हे पाणी टपवत आहे गाईज, बघू शकता. तुम्हाला तोप दाखवतो गाईज वरी जाऊन. शकता ही तोप आहे या. बघू शकता गाईज, इथे मंडळी बसलेली आहे या. पूजा हे मांडलेली आहे गाईज.
पद्मनाभाय नमः, दामोदराय उपेंद्राय हरे नमः, हरे श्री कृष्णाय नमः, प्रणव परमात्मा देवता देवता भूर्भुव स्वरम बाई. त्या कलशीची पूजा करायला लागणार आपल्याला. देवा आणायला कुठे गेला होता घरामध्ये? आता फोटो द्या. द्या की ते, द्या की त्यांना माझ्याकडे.
हम्म, मस्त.
कुंकू द्या, कुंकू, कोरडं कुंकू द्या.
राईट. भाऊ इकडे बघा एकदा भाऊ.
म्हणते हो, स्माईल करा एकदा.
हम्म, गण लावा मोठा असा.
हो हो हो, येऊ द्या.
फोटो टाळता आला पाहिजे.
हा
म्हणा. ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवम् अक्षरं परमं पदं विश्वतः परमानित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वशात्मे वीर्यदूर्ध्वपदशायी रश्मयस्तस्य सन्तता सन्तापयति स्वन्देहम् अपादतलमस्तक तस्य मध्ये वनिस्थिता अनिर्योध्वा व्यवस्थितः नीलतो यमध्यः व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरि सेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट्.
या समोर. म्हणते हो कोणीकडे?
ॐ सहनावतु.
वक्रतुंडाय.
तुम्ही उभं राहता का? गाईज बघू शकता इथे हे केलेले आहे तोफ तयार केलेली आहे छोटीशी पूर्ण आणि पाठीमागे हे असं घर. तर फायनली गाईज सगळं घराचं डेकोरेशन करून झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि भयानं केलेलं आहे आणि आपल्या सोयऱ्यानं म्हणजे दाजीनं केलेलं आहे दोघांचं. त्या दोघांना सगळं क्रेडिट दिलं होतं पूर्ण. आणि बंटी भाऊ गावात गेले होते. तर आता तुम्ही काय थोडंफार बोला आपल्या ब्लॉगमध्ये, काय कसं वाटायला तुम्हाला आता केल्याच्या नंतर?
आता मजेत वाटायला, आता बाकी काय नाही, आता सिर्फ सोयरे येण्याचं टाइम आहे, बाकी कुछ भी नाही.
हां, आता सोयरे आल्याच्या नंतर पूर्ण आता तिकडे जेवणाचा हे कार्यक्रम करायचा आहे. बघू शकता तिकडे मंडप टाकलेला आहे पाठीमागं, सगळं चालू आहे.
सगळं चालू, पण काहीच नाही.
काय काय
प्रभू रामचंद्राच्या कृपेने, जसं की प्रभू रामचंद्र सत्तर वर्षाच्या नंतर त्यांच्या हवेलीमध्ये जाऊन स्थायिक झाले आणि त्यांच्या सिंहासनावर विराजमान झाले. त्यांच्याच कृपा आशीर्वादाने गेले सतरा वर्षापासून आमचे पांडुरंग भाऊ हे ग्रह त्याच्या त्यांच्या या वास्तू उभा करण्यासाठी सतत प्रयत्न करीत होते आणि त्या प्रयत्नाला फळ आलं. ईश्वराने त्यांना ईश्वर प्राप्ती झाली आणि ही एवढी मोठी हवेली किल्ला उभा राहिला आणि त्यांचा आज या हवेलीमध्ये गृहप्रवेश झाला. तरी त्यांना मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना आरोग्य, धनसंपदा सर्व लाभो. जे पांडुरंग भवनाच्या घराची रचना केली ते घर नाही, नुसतं घर नसून त्या घरामध्ये प्रत्येक पायरी पायरीला, प्रत्येक टप्प्या टप्प्याला एक किल्ल्याचं स्वरूप दिलेलं आहे. इथं आल्याच्या नंतर प्रत्येक मावळ्याला असं वाटलं वाटतंय की इथं माझ्या शिवबाचं वास्तव आहे, इथं प्रभू रामचंद्राचं वास्तव आहे, इथं सगळ्या तेहतीस कोटी देवाला यावं असं एक एक किल्ल्याची रचना केली. म्हणून इथं हे रायगडासारखं एक मोठा गड उभा केला आणि छत्रपती शिवरायांचा इथं वास्तव उभं राहिल्यासारखं आम आम्हा सर्व मावळ्यांना वाटतं. म्हणून सगळ्यांच्या प्रेरणेने हा जो गड किल्ला उभा राहिला याच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा कृपा आशीर्वाद शंभर टक्के आहे अशी मी ग्वाही देतो आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला आमच्या धानोरा नगरी वासियातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.